buldhana त शिक्षक सातपुते दाम्पत्याच्या निलंबनाचा मुद्दा चिघळला आहे. चौकशीत दोषी आढळूनही निलंबन मागे घेण्यात आल्याने क्रांतिकारी शेतकरी संघटनेने शिक्षणाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन छेडले. संबंधितांवर कारवाईसह वेतन व भत्ता वसूल करण्याची मागणी करण्यात येत आहे. buldhana जिल्ह्यातील शिक्षण विभागातील शिक्षक सातपुते दाम्पत्याच्या निलंबनाचा विषय पुन्हा चर्चेत आला आहे. मेहकर पंचायत समिती अंतर्गत कार्यरत असलेल्या या शिक्षक दाम्पत्यावर चौकशीत दोषी असल्याचे स्पष्ट झाले होते. त्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. मात्र काही दिवसांनी हे निलंबन मागे घेऊन त्यांना पुन्हा सेवेत घेतल्याने क्रांतिकारी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे.
गेल्या दीड वर्षापासून मेहकर पंचायत समिती अंतर्गत गजानन सातपुते व छाया सातपुते या बोगस शिक्षकांनी नोकरीमध्ये चार अपत्य असताना सुद्धा वीस वर्षापासून वेतन आणि भत्ते सगळं शासनाचा लाभ घेतला. त्याची तक्रार आमचे तालुका अध्यक्ष देवेंद्र आखाडे, गणेश भाऊ गारोळे व इतर मंडळींनी केली होती. गेल्या चौदा पंधरा महिन्यापासून त्या शिक्षकावर दोषी आढळल्यानंतर सुद्धा चार गट शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यांची चौकशी केली. सदर शिक्षक दोषी आढळला, मात्र त्याच्यावर निलंबनाची कारवाई केली आणि सदर कारवाई राजकीय दबावापोटी, सत्ताधारी राजकीय दबावापोटी सदर कारवाई ही शिक्षण अधिकारी व माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी मागं घेतली. आम्हाला म्हणायचंय की बा सदर शिक्षकांनी लाखो रुपयाची संपत्ती गोळा केली, सदर शिक्षक शाळेवर जात नाही, मुख्यालयी राहत नाही, सदर शिक्षकांनी बँक टाकली आणि त्या बँकेची उपविधी आम्ही पुराव्यासहित शिक्षणाधिकाऱ्यांना माननीय शिवसाहेबांना दिली. त्याच्यानंतर सदर शिक्षकाचा अतिक्रमणाचा अहवाल दिला, तरी सुद्धा चौदा महिन्यापासून या शिक्षकावर बोगस शिक्षक शिक्षकावर कारवाई होत नाही. म्हणून आज आम्ही माननीय गट शिक्षण अधिकारी यांच्या दालनात कारवाईसाठी वेळोवेळी पत्र दिले, निवेदन दिले, मात्र हे अधिकारी त्याला पाठीखाली घालत आहेत, वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि कायदेशीर सगळ्या चौकशी बाबी स्पष्ट झाल्या, सगळे अहवाल आले, दोषी केलं, दोष आरोप पत्र भरलं, निलंबन करून सदर निलंबन दबावापोटी मागे घेतलं. पण आमचं म्हणणं आहे की बा कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही, म्हणून या अधिकाऱ्यांनी त्याला वाचवू नये आणि जे कोणी अधिकारी त्याला वाचवत असतील या शिक्षकाला वाचवणाऱ्या बोगस शिक्षकावर तर कारवाई झालीच पाहिजे, पण त्याच्या सगळ्या वेतनाची वीस वर्षापासून रिकव्हरी झाली पाहिजे. गट शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यांनी लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सादर केलं नाही वीस वर्षापासून, त्याला चार अपत्य आहेत आणि दोघेही शिक्षक हे अपात्र आहेत नियमानं. अठ्ठावीस मार्च दोन हजार सहाच्या अधिसूचनेनुसार सदर शिक्षक हे अपात्र आहेत आणि तसा चौकशी अहवाल सुद्धा आलेला आहे. अतिक्रमण आहे, बँक टाकलेली आहे, शासकीय कर्मचाऱ्याला दुसरा विवाह शासनाची परवानगी घेतल्याशिवाय करता येत नाही, ते बी सुद्धा अहवाल आलेला आहे, त्याचं बी सगळं निष्पन्न झालेलं आहे. मात्र गट गट शिक्षण अधिकारी व शिक्षण अधिकारी व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी या शिक्षकाला पाठीखाली घालत आहेत आणि वाचवण्याचा प्रयत्न प्रयत्न करत आहेत. या शिक्षकांनी या संबंधित सगळ्या प्रशासनासोबत आर्थिक व्यवहार केल्याचा आम्हाला दाट संशय आहे आणि गेल्या एक वर्षापासून तक्रारकर्त्याला आम्हाला न्याय मिळत नाही, म्हणून आज आम्ही त्यांच्या दालनामध्ये कारवाईसाठी बसलेलो आहे.
आणि जर स- सदर शिक्षकावर निलंबनाची कारवाई झाली नाही तर आम्ही हे कार्यालय तोडफोड करू आणि कायदा हातात घेऊ, एवढं मात्र सांगतो.
जर शिक्षक दाम्पत्य चौकशीत दोषी आढळले होते तर त्यांचे निलंबन मागे का घेतले गेले? शासनाने त्यांच्यावर पुन्हा कारवाई करावी आणि वेतन व भत्ता वसूल करावा या मागणीसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी buldhana जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. घटनेचा आरोप आहे की शासनाचा निर्णय दिशाभूल करणारा असून दोषी व्यक्तींना अभय देण्याचा हा प्रकार आहे. त्यामुळे संबंधित शिक्षक दाम्पत्यावर पुन्हा निलंबनाची कारवाई व्हावी आणि आतापर्यंत घेतलेले वेतन व भत्ते वसूल करावेत अशी संघटनेची मागणी आहे. शिक्षण विभागाच्या या निर्णयाविरोधात आता आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता असून प्रशासनाने लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा उग्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे.